1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने एक जजमेंट दिलं की अनुसूचित जातीचं अबकड आरक्षण वर्गीकरण झालं पाहिजे. तर या आरक्षणाच्या भूमिकेवर महाराष्ट्र सरकारला जागा करून या 15 ऑक्टोबर 2024 रोजी या सरकारला न्यायमूर्ती अनंत मनोहर बदर समिती स्थापन करण्यासाठी लहुजी शक्ती सेनेचा सिंहाचा वाटा आहे. मित्रांनो, आज आपण कशासाठी आलेलो आहोत? आपलं दुःख आणि वेदना जशी ही लहुजी शक्ती सेना संघर्षाच्या पाठीवर इथे व्यक्त करत असते आणि त्या दुःख आणि वेदनाचं एक रूप आज आपण सत्ताधारी सोबत राहून भागीदारीच्या वाटेमध्ये बसलेलो आहोत. मित्रांनो, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचं सहकार्य भेटलं, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सयाजी गायकवाड यांचं छत्र लाभलं आणि त्यांचं सहकार्य लाभलं, तेव्हाच बाबासाहेब पुढे जाऊ शकले आणि समाजाचा, देशाचा विकास करू शकले. त्याच पद्धतीनं या मातंग समाजाचं दुःख आणि वेदना दूर करण्यासाठी आम्हाला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या स्वरूपामध्ये ते सामाजिक न्यायाचं तत्व घेऊन जाणार ते दृष्टिकोन, तो दृष्ट नेता आम्हाला एकनाथ शिंदे साहेब यांच्या नजरेत आम्हाला आज दिसतो. कदाचित त्यामुळे आज या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आहेत. मित्रांनो, लहुजी शक्ती सेना इथून पुढे आपल्या कामामध्ये अग्रेसर राहील. जाता जाता मी एकच सांगेल, हम भूखे भले ही बच्चे हैं, हम भूखे भले ही बच्चे हैं, एक दिन आएगा सब कुछ खाएंगे. आपण उपाशीच राहतो ना. हम भूखे भले ही बच्चे आएंगे, एक दिन आएगा सब कुछ खाएंगे. आप घर से निकले हैं तो, आप घर से निकले हैं तो इतिहास लिख के जाएंगे, इतिहास लिख के जाएंगे. सर्वांना जय लहुजी. आवाज काढा जरा, अंबुजवाई कशी असते. जय लहुजी. लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा. विष्णू भाऊ तुम आगे बढ़ो, कैलास दादा तुम आगे बढ़ो. मित्रांनो, ह्या नाशिक शहरातून आमच्यासोबत असणारे या राज्याचे राज्य संघटक संतोष भाऊ आहिरे, जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ सकट, ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपकजी इंगळे, शहर अध्यक्ष प्रदीप भाऊ साळवे, जिल्हा उपाध्यक्ष रंगनाथजी कुचेकर, सचिव सतीजी गवारे, शहर युवक अध्यक्ष आकाशजी ताकतोडे, राज्य कार्यकारिणी सदस्य विलासदादा पांडगे, शहर उपाध्यक्ष कॉम्रेड सुरेशजी कांबळे, अनंता मोहिते, बापू सपकाळ असे अनंत मंडळी आलेले आहे. आम्ही एकच शब्द देतो, खांद्याला खांदा लावून मरेपर्यंत लहुजी शक्ती सेनेसोबत राहू आणि समाजाचा आणि समाजाचाच विकास करू. धन्यवाद. जय लहुजी.
धन्यवाद सर. या ठिकाणी परत एकदा नम्रतेची विनंती आहे की अतिशय बाहेर गर्दी.